अध्यक्ष महोदय, वसई विरारचा अतिक्रमणाचा विषय सन्मान्य सदस्यांनी राजननी काढला आहे आणि आमच्या मंत्री महोदयांनी देखील कठोर कारवाई करणार म्हणून उत्तर दिलेलं आहे.
काय काय आहे? हा चालू आहे तर बांधकाम
अध्यक्ष महोदय, मी आपल्या निदर्शनास या ठिकाणी काही गोष्टी आणू इच्छितो.
चालूच आहे हा.
वसई विरार महापालिकेच्या हद्दीमध्ये नोटिसा देण्यात आलेल्या बांधकामांची संख्या आहे 7896. त्याचबरोबर MRTP अंतर्गत दाखल केलेल्या केसेसची संख्या आहे 828 आणि फौजदारी गुन्हे दाखल केलेल्या प्रकरणांची संख्या आहे 207. निष्कासित केलेल्या बांधकामांची संख्या आहे 14,106 आणि न्यायालयाने स्थगिती दिलेल्या बांधकामांची संख्या आहे 411. आणि काही आता या कोर्टामुळे काही निष्कासित करण्याचे बांधकामं अद्याप बाकी आहेत. कोर्टाची जशी आदेश होतील त्याप्रमाणे त्याच्यावरही कारवाई करू आपण. यामध्ये 14,106 बांधकामं जे आपण निष्कासित केली अध्यक्ष महोदय, त्याचं एकूण क्षेत्रफळ आहे 1 कोटी 21 लाखपेक्षा जास्त. म्हणजे जी कारवाई आहे ती कारवाई महापालिका करते आहे. आता सन्माननीय सदस्यांनी जे उत्तर इथे प्रश्न विचारलेला आहे या बाबतीमध्ये देखील ज्या बांधकामांची न्यायालयीन चौकशी चालू आहे त्याची देखील त्यावर कारवाई होईल. त्याचबरोबर सन्मान्य सदस्य आयुक्तांना किंवा काही ठिकाणी बांधकामं असतील त्याची देखील मला त्यांनी माहिती द्यावी. ती बांधकामं देखील अनधिकृत नियमानुसार आपण निष्कासित करू. परंतु त्याचबरोबर काही नियम आपल्याला पावसाळ्यामध्ये काही बांधकामं राहती घरं आपल्याला काढता येत नाहीत, ही वस्तुस्थिती लक्षात घेऊन नियमाप्रमाणे आपण त्यांच्यावर उचित कारवाई करू.